मंगरुळकर मॅडम यांच्या घरी होते आहे. आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ग्रामगीताचार्य बंडोपंत बोडेकर सर आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी खूप दूरवरून आलेले आहेत, संतांच्या भूमीमधून आलेले आहे, असे माननीय लक्ष्मणरावजी हेंबाडे सर यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं असे मी त्यांना विनंती करतो. कार्यक्रमाला उपस्थित माननीय आमचे गुरुदेव प्रेमी, गुरुदेवाचा प्रचार ग्रामीण भागापर्यंत पोहोचवणारे विलासराव चौधरी साहेब यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. आणि आमच्या कवयित्री माननीय मंगरुळकर मॅडम यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. सर्व उपस्थित बालगोपाळ आहे आणि यांचे रसिक श्रोते आहे, सर्वांना माझा जय गुरु. तर आज आपल्याकडे खूप दूरवरून आलेले लक्ष्मण हेंबाडे सर यांचा मी थोडक्यात परिचय करून देतो आहे. तर त्यांचा काव्यसंग्रह आहे पानवाट, बरोबर आहे? हा काव्यसंग्रह आहे आणि हा पानवाट हा जो काव्यसंग्रह आहे हा मुद्दा म्हणजे हे नावं शीर्षकावरूनच आपल्याला वाटते आहे की हे ग्रामीण कवी आहे. याचं कारण पानवाट म्हणजेच अर्थात पाण्याची वाट, म्हणजे ग्रामीण भागामध्ये पानवाटेतून जाणं ही कठीण गोष्ट असते.
त्या पांदन म्हणतात.
बरोबर आहे. पांदन पांदन नाही आहे खऱ्या अर्थानं.
पानंद पण सांगतो.
हे पाण्यातून यांचं चित्रच अशा प्रकारे आहे की समोर ही पानवाट जी आहे, ही या पानवाटेतून जाणं म्हणजे एक कसरीचं काम असायचं पूर्वीच्या काळामध्ये. म्हणजेच ह्या नदीतून जाणं आणि ह्या पाण्यातून जाणं, पुढे निसर्ग, त्यांची शेती असायची, ग्रामीण जीवन असायचं आणि अशा अवस्थेमध्ये मात्र ही कठीण वाट समजली जात होती. तरी पण या अवस्थेमध्ये या कवीला निश्चितच अनेक कठीण प्रसंग अनुभवले असेल आणि या कठीण अनुभवलेले प्रसंगाचं चित्र ह्या काव्यामध्ये आपल्याला केलेलं दिसते आहे. आणि आपणास माहिती आहे की कविता हा एक साहित्याचा प्रकार आहे आणि कविता म्हटल्यानंतर आपल्याला भावना, अनुभव आणि एक कल्पनांचा एक अर्थ असते, ध्वनी असते, लय असते, या माध्यमातून एक कविता साकार होत असते. आणि कोणत्याही कवीला असं वाटत असते की आपली कविता कोणीतरी ऐकली पाहिजे. याचं कारण आपण वास्तव चित्र जेव्हा पाहतो आहे आज समाजव्यवस्थेमध्ये राजकीय मंडळी सुद्धा एकंदर कवीकडे लक्ष देत नाही. कवी असो की सैनिक असो, ह्या दोन्ही सरांनी आता आम्ही चर्चा केली, तर हे जे दोन गोष्टी आहे म्हणजे ज्यांना अतिशय सरकारी खात्याकडनं काही अपेक्षा असते, नव्हे तर त्यांना आर्थिक बाजू त्यांची मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचा मार्ग हा सुकर केला पाहिजे. परंतु ही अनुभूती जी आहे ही कवीला आणि या सैनिकांना फारशी येत नाही आहे, त्यांचा प्रसार प्रचार होत नाही, मीडिया सुद्धा त्यांना साथ देत नाही. अशा अवस्थेमध्ये मात्र हा जो कवी आहे इकडे तिकडे भटकंती करतो आणि कवीला समाजव्यवस्थेमध्ये वेडं समजलं जाते, पण हे चुकीचं धोरण आहे. तर खऱ्या अर्थानं कवी ही आपल्या कल्पनाशक्तीच्या, आपल्या प्रतिभेच्या माध्यमातून कविता साकार करत असते आणि ही जी कविता आहे, ही कविता खरोखर शब्दबद्ध करणं, लयबद्ध करणं, स्वतः गाऊन गाणं हे कसरीचं काम असते. आणि असे हे अनेक आपल्याला लाभलेले कवी आहेत आणि मुक्काम पोस्ट डोंगरगावचे आहे आणि मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर. आणि यांची जी बोली आहे ही माणदेशी आहे. तर मान नावाची नदी आहे आणि ह्या नदीचा परिसर, नदीच्या परिसरामध्ये लाभलेलं निसर्ग सानिध्य याचा सारा अनुभव या कवीनं निश्चितच इथं केलेला आहे. आणि त्यांचं वाटेवर खूप प्रेम दिसते, बरोबर आहे. पानवाट केल्याप्रमाणे त्यांची पाऊलवाट हा सुद्धा काव्यसंग्रह, काव्यसंग्रह नाही, कथासंग्रह येत आहे त्यांचा, पाऊलवाट. आणि सोबतच त्यांची एक कादंबरी सुद्धा एक वाट या नावानंच येईल अथवा वाटेवर येताना अशा प्रकारे काहीतरी त्यांची कादंबरी पण राहील. तर अशा प्रकारचे हे कवी वाटेवर प्रेम करणारे, ग्रामीण भागावर प्रेम करणारे, ग्रामीण भागातील प्रेम असो, ग्रामीण भागातील मायभूमी असो, आणि याचं कारण की मातीशी त्यांचं नातं असते आणि हे जे नातं असते हे निश्चितच या ग्रामीण जीवनातून वास्तवदर्शी रेखाटलेलं जात असते. तुम्हाला माहिती आहे की एक कल्पना दुधाळ्यांची कविता आहे रोज मातीत नावाची. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. फुलं सोन्याची झेंडू तोडते, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देय तोडते बाई तोडते. कांड्या कांड्यानी संसार सांदते बाई सांदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. ऊस लावते बेन दाबते, ऊसाचं कांडकं जे असते ना, ऊस लावते बेन दाबते, नाही दाबते ना बाई मी मन दाबते बाई दाबते. म्हणजे अशा प्रकारे ही कष्टकरी स्त्री जीव लावते. आणि म्हणून आता आम्ही गोष्टी करत आलेलो होतो की स्त्रियांना दुय्यम स्थान रेखाटलं जाते, पुरुषप्रधान संस्कृती आहे, स्त्रियांना दर्जा प्राप्त होत नाही. आणि अशा अवस्थेमध्ये मात्र स्त्री खऱ्या अर्थानं एक शक्ती आहे. स्त्री खरोखर मनापासून नवऱ्यावर प्रेम करते, मनापासून कुटुंबावर प्रेम करते, एवढंच नव्हे तर माय मातीशी तिचं नातं जोडलं जाते आणि तिला निश्चितच एक गर्भाशय दिलेलं आहे आणि ती मातृत्वाची जननी म्हटल्या जाते. अशा प्रकारे हे स्त्रीचं वास्तव जीवन असताना सुद्धा स्त्रीची कुठेतरी कुचंबना होते, परंतु ही ग्रामीण भागातील स्त्री सुद्धा एकंदर याच्यावर आपल्या मायभूमीवर प्रेम करताना आपल्याला दिसते. तर अशा हे पानवाट या काव्यसंग्रहाचे हे कवी आहे आणि निश्चितच यांच्या कविता या वास्तवदर्शी कविता आहे. जीवनानुभूती त्यांच्या कवितेमध्ये साकारल्या गेलेली आहे आणि ग्रामीण भागातील वैशिष्ट्य या आणि मायबोलीवरचं असलेलं त्यांचं प्रेम, या साऱ्या वैशिष्ट्याने युक्त अशा प्रकारची ही पानवाट आपल्याला इथं अनुभवाला प्रत्यक्षदर्शी त्यांच्या मुखातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
एका कार्यक्रमात आहे. हो, एक प्रोग्राम आहे. फोन करतो मी. धन्यवाद, धन्यवाद.
तर या छोटेखानी कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी माननीय डॉक्टर धर्मा गावंडे सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविकवर विचार करावा.